Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील राशन दुकानदारांचा मनमानी कारभार, ऑनलाईनच्या नावावर लाभार्थ्यांची लूट. पुरवठा अधिकारी व तहसीलदार यांच्या आशीर्वादानं कळमनुरी तालुक्यातील प्रत्येक गावातील स्वस्त धान्य दुकानदार ऑनलाईनच्या नावानं लाभार्थ्यांचा मिळणारा माल काळा बाजारात विक्री करत असून याकडे कोणतेही अधिकारी लक्ष देत नाही. त्यामुळे वैतागून कळमनुरी तालुक्यातील बौर गावातील काही लाभार्थी कळमनुरी तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांच्याकडे गेली तीन महिन्यापासून बौर येथील राशन दुकानदार लाभार्थ्यांचे अंगठे घेऊन माल दे मात्र देत नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. यावेळी तहसीलदार यांनी आलेल्या तक्रारदारांना तीन दिवसात गावात जाऊन पंचनामा करून लाभार्थ्यांना तातडीनं माल मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. पण या राशन दुकानदारांना तहसीलदार व पुरवठा अधिकारी यांचा आशीर्वाद असल्यामुळे कळमनुरी तालुक्यातील राशन दुकानदार ऑनलाईनच्या नावानं नेट चालत नाही, आज थंब लागणार नाही, नेटचा प्रॉब्लेम आहे, ऑनलाईन मशीन बंद आहे, तुमचा या महिन्याचा ऑनलाईन माल आला नाही, तुम्ही तहसीलदार किंवा पुरवठा अधिकाऱ्यांकडे जाऊन चौकशी करा असं कारण सांगून लाभार्थ्यांचा लाखो रुपयांचा माल काळा बाजारात विक्री करत आहेत. या कारणाला वैतागून बौर येथील नागरिकांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन चौकशी करण्याची मागणी केली आहे. चौकशी न झाल्यास कळमनुरी तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी राजू कांबळे, बौद्धरत्न बलखंडे, विजय जोंधळे, जितेश कदम, शेख शहरबाज, अमोल पुंडगे आदी गावकरी उपस्थित होते. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.